Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नमस्कार. नुकत्याच नवरात्र महोत्सव चालू होत आहे. उद्या घटस्थापनेच्या निमित्ताने आम्ही तुळजाभवानी मंदिरापासून छबिन्याचा कार्यक्रम पूर्ण जवळगाव नंबर 2 येथे आम्ही आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमाला समस्त ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं मी ग्रामस्थांना आवाहन करतो व 9 दिवस नवरत्नामध्ये रोज देवीची सकाळी व संध्याकाळी 8 वाजता आरती होईल आणि पाचव्या माळेला सुप्रसिद्ध गायक पोपट खिलारे यांचा गायनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तसेच 1 तारखेला महिलांसाठी होम मिनिस्टर हा महिलांसाठी कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यानंतर 2 तारखेला दसऱ्या दिवशी श्रीलंकन झाल्यानंतर सुप्रसिद्ध गायिका रेणुका शेंडगे जेजुरीकर यांचा देवीची गाणी व वाघेमुरळीचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. जवळजवळ 30 ते 40 वर्षापासून या मंदिराची स्थापना रखडलेली होती. मागील 5 तारखेला आपण ते मंदिर लोकार्पण सोहळा करून खासदार ओमराजे निंबाळकर, आमचे मार्गदर्शक जिल्हाध्यक्ष उमेददादा पाटील अशा मान्यवरांच्या हस्ते आम्ही देवीची स्थापना केलेली आहे व येणाऱ्या काळामध्ये नवरत्नामध्ये आम्ही रोज देवी भक्तांसाठी नवीन नवीन कार्यक्रम घेऊन येत आहोत. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा एवढी मी सर्वांना विनंती करतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.